Santosh Deshmukh यांची हत्या होऊन आज जवळजवळ 3 महिने 6 दिवस झाले. ज्या पद्धतीने नराधमाने संतोष देशमुखांना मारलं ती पद्धत अतिशय भयंकर होती आणि त्याचे फोटोही सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. आज देशमुखांचा तो व्हिडिओ आपल्याला सापडला आहे, ज्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुखांचा निरागस आणि साधा भोळा स्वभाव आपल्याला पाहायला मिळाला. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावासाठी सरपंच संतोष देशमुख यांनी आपल्या गावाला एकेकाळी स्वतःच्या पैशातून पाणी पुरवठा केला होता. गावामधील अनेक लोकांच्या समस्या सोडल्या, मस्साजोग गावाचं नाव पुढे जावं म्हणून अनेक प्रयत्न केले आणि त्यामधून त्यांना 1.5 कोटीचं बक्षीस देखील मिळालं होतं. त्या पैशामधून संतोष देशमुखांनी आपल्या गावामध्ये अनेक बदल घडवून आणले. आजही जर आपण मस्साजोग गावामध्ये जर गेले तर कोणत्याही एखाद्या वयस्कर व्यक्तीला विचारलं संतोष देशमुख कसे होते, तर ते गावातील लोक सांगतात संतोष देशमुखांना सर्वांसाठी लढत होते, गावासाठी लढत होते. आणि अशा चांगल्या व्यक्तीबरोबर नेहमी काहीतरी दुर्घटना होते हे आपण वारंवार ऐकलं असेल आणि पाहिलंही असेल. तसंच काही संतोष देशमुख यांच्याबरोबर घडलं होतं. देशमुखांची हत्या का झाली होती त्याबद्दल सर्वांना माहितीच असेल. जर आपल्यामधील कोणाला माहिती नसेल तर एकच मिनिटामध्ये देशमुखांची हत्या का झाली होती ते समजून घेऊ. मस्साजोग गावामध्ये अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड पवनचक्की कंपनीचा प्रकल्प आहे आणि त्या कंपनीचं ऑफिस देखील मस्साजोग गावामध्येच आहे आणि याच कंपनीला वाल्मिक कराडने खंडणी मागितली होती. हे सर्व CID आणि SITच्या तपासामध्ये निष्पन्न झाले. एवढंच नाही तर वाल्मिक कराडच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड ठरलाय आणि ते आरोपपत्रामध्ये सिद्ध देखील झालं. खरं तर संतोष देशमुख यांच्या हत्येची तारीख 6 डिसेंबरलाच ठरली होती, पण त्यांची हत्या झाली ती 9 डिसेंबरला. 6 डिसेंबरला सुदर्शन घुले आणि त्याचे काही कार्यकर्ता मस्साजोग गावातील अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये खंडणी मागण्यासाठी गेले होते. तुमचा हा प्रकल्प लगेच बंद करा अथवा खंडणी द्या, नाहीतर आम्ही तुमचा हा प्रकल्प आमच्या गावामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये चालून देणार नाही, अशी धमकी सुदर्शन घुलेने कंपनीच्या कर्मचाऱ्यांना दिली होती. त्यावेळेस संतोष देशमुख हे मध्यस्थी पडले होते आणि त्यावेळेस गावकऱ्यांनी सुदर्शन घुले आणि त्याच्या कार्यकर्त्यांना चांगलीच मारहाण केली होती. हीच गोष्ट सुदर्शन घुलेने वाल्मिक कराडला सांगितली. त्यावेळेस वाल्मिक कराडने सक्त इशारा दिला, आपल्या खंडणीच्या मध्यस्थी जो कोणी येईन त्याला कायमचा संपवा. आणि ठरल्याप्रमाणे त्यांनी प्लॅन बनवला आणि 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. पण आपण संतोष देशमुखांना फक्त फोटोमध्ये पाहिलं असेल, कधी त्यांचे व्हिडिओ किंवा त्यांना प्रत्यक्ष कधीही पाहिलं नसेल. पण आपल्याला आज तो व्हिडिओ पाहायला मिळेल ज्यामध्ये संतोष देशमुख एक सर्वसाधारण सरपंच म्हणून वागत होते. नाहीतर आपण अनेक गावामध्ये पाहिलं असेल, एखाद्या गावाचा सरपंच किती ताईटपणे वागतात, पण ती गोष्ट संतोष देशमुखांमध्ये कधीही दिसली नाही. देशमुख यांचे मित्र महावीर सोनवणे यांच्या फेसबुक अकाउंटवरती संतोष देशमुखांचे काही व्हिडिओ आणि फोटोज अपलोड केलेले आहेत. त्यामधीलच एक व्हिडिओ संतोष देशमुख महावीर सोनवणे जेव्हा कारमधून प्रवास करत होते तेव्हा हा व्हिडिओ शूट करण्यात आला होता. महावीर सोनवणे हे देशमुखांच्या जवळचे मित्र. पण या व्हिडिओमध्ये पाहू शकताय संतोष देशमुख यांच्या चेहऱ्यावरती कोणताही गर्व नाही. एक सर्वसाधारण व्यक्तीसारखं आपल्या गावाचा विकास करण्यासाठी दिवस रात्र त्यांनी प्रयत्न केले. गावामध्ये कधीही कोणाला काही अडचण आली तर गावाचे सरपंच म्हणून देशमुख त्या व्यक्तीकडं पहिले धावून जायचे. मग ते काम गावामधील एखाद्या व्यक्तीचं हॉस्पिटलचं असो किंवा घरामध्ये कोणताही प्रॉब्लेम असो, त्या व्यक्तीला देशमुख पूर्णपणे प्रयत्न करायचे. म्हणून तर मस्साजोग गावामध्ये संतोष देशमुख हे तिसऱ्यांदा सरपंच झाले होते, कारण की त्यांना गावातील लोकांच्या समस्या आणि गावाचा विकास कसा करायचा हे समजलं होतं. त्यांचा आणखीन एक व्हिडिओ थंडीच्या दिवसामध्ये शेकोटी करून हातामध्ये भाकरी चटणी खाताना महावीर सोनवणे यांच्या फेसबुक अकाउंटवरती अपलोड केलेला आहे. जर अशा सर्वसाधारण व्यक्तीला हे नराधम आपल्या स्वार्थासाठी एवढ्या भयंकर पद्धतीने संपवत असतील तर महाराष्ट्रामध्ये यापुढे सर्वसामान्य जनतेचं काही खरं नाही असंच दिसून येत आहे. आता या घटनेमध्ये खरं पाहिलं तर वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, विष्णू चाटे, प्रदीप घुले, जयराम चाटे, कृष्णा आंधळे या सर्वांनी संतोष देशमुखांना एवढ्या भयंकर पद्धतीने संपवलं होतं. अशी पद्धत कदाचित आत्तापर्यंत कधीही वापरण्यात आली नव्हती. संतोष देशमुखांना नराधमांनी ज्या पद्धतीने मारलं त्यावरून छत्रपती संभाजी महाराजांची आठवण येते. ज्या लोकांनी देशमुखांची हत्या केली होती त्या लोकांना कदाचित याचं भान नव्हतं आपण कोणत्या व्यक्तीची हत्या करत आहोत. एवढंच नाही तर या सर्वांमध्ये एक बडा नेता देखील सामील होता. हत्येच्या दिवशी त्या एका बडा नेत्याला देखील फोन केला गेला होता, परंतु त्या घटनेचा उल्लेख किंवा CDR तपासामध्ये त्या बड्या नेत्याचं नाव अजूनही स्पष्ट झालेलं नाही. आणि या घटनेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे संतोष देशमुखांची जेव्हा हत्या झाली होती त्यानंतर काही दिवसातच त्यांचे व्हिडिओ आणि फोटो SIT आणि CID पथकाकडे आले होते. त्यामुळेच तर हत्येच्या 2-3 दिवसानंतर आमदार सुरेश धस वारंवार सांगत होते, देशमुखांना आरोपींनी पाणी मागितलं तर त्यांच्या तोंडावरती लघवी केली, त्यांच्या गळ्यामध्ये दोरी बांधली, अंगावरती लोखंडी रॉडने मारहाण केली. एवढंच नाही तर देशमुख आपल्या मुलांसाठी आरोपींना विनंती करत होते, माझे हातपाय तोडा पण माझ्या मुलांसाठी मला जिवंत ठेवा. म्हणजेच ही सर्व घटना आमदार सुरेश धस यांना माहिती होती, म्हणजेच की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माहिती होती. कारण की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीच नाहीत तर गृह खातं देखील त्यांच्याकडे आहे. त्यामुळे संतोष देशमुखांच्या तपासामध्ये जे काही पुरावे मिळाले, जो काही तपास झाला तो मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे नक्कीच आला असेल. 2 महिने अगोदर मुख्यमंत्र्यांना माहिती होतं संतोष देशमुख यांना कोणी मारलं, व्हिडिओमध्ये कोण कोण होतं, तरी देखील मुख्यमंत्री 2 महिने गप्पच राहिले. या उलट जेव्हा संतोष देशमुखांचे फोटो व्हायरल झाले तेव्हा त्यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला. तोपर्यंत वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेला पूर्णपणे वाचवण्याचा प्रयत्न केला गेला. खरं पाहिलं तर बीडमधील सर्व राजकारण हे वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून घडतं आणि त्यांना वाचवण्यासाठी धनंजय मुंडे पुढे येतात, असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी देखील केला होता.